महाविकास आघाडीच्या उमेदवाराला बसणार विलंबाचा फटका. संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष madha loksabha मतदारसंघानं वेधून घेतलंय. शरद पवार यांनी या madha लोकसभेचं प्रतिनिधित्व केलं होतं, त्यामुळे या मतदारसंघाचं विशेष महत्व आहे. पण गतवेळी हा मतदारसंघ भाजपच्या रणजितसिंह निंबाळकर यांनी जिंकला होता. त्यातच खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना पुन्हा एकदा उमेदवारी देऊन भाजपने प्रचारात आघाडी घेतली आहे. मात्र दुसरीकडे महाविकास आघाडीमध्ये उमेदवार निवडीचा घोळ अजून सुरूच आहे. काही दिवसांपूर्वी महाविकास आघाडीचे संभाव्य उमेदवार महादेव जानकर म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जात होतं, पण त्यांनी महायुतीत कोलांटी उडी घेतल्यानंतर सुरू झालेला उमेदवार निवडीचा घोळ मिटायचं नाव घेत नाही. राष्ट्रवादीचे निष्ठावंत अभय जगताप यांनी संपूर्ण मतदारसंघ पिंजून काढला होता. madha लोकसभेच्या सर्व विधानसभा मतदारसंघात पोहोचण्यात ते यशस्वी झाले होते. तरुणांमध्ये त्यांनी चांगली लोकप्रियता मिळवली होती. सर्व पद्धतीने व ताकदीने निवडणूक लढवण्याची त्यांनी तयारी केली होती. मात्र पक्षश्रेष्ठींनी त्यांना ताटकळत ठेवलंय. सांगोल्याचे माजी आमदार कैलासवासी गणपतराव देशमुख यांचे नातू डॉक्टर अनिकेत देशमुख यांची तितकी तयारी नसताना त्यांना loksabha निवडणुकीच्या घोड्यावर बसवण्याचा प्रयत्न केला जातोय, पण ते कितपत टिकाव धरतील हा मोठा प्रश्न आहे. फलटणचे ramraje नाईक निंबाळकर घराणं तसंच माळशिरसचे मोहिते पाटील घराणं हे राष्ट्रवादीत येऊन तुतारी हाती घेण्याची वाट सर्वजण पाहत आहेत. मात्र अजूनही त्यांच्यापैकी कोणी तुतारी हाती घेतली नाही. सध्या तरी फलटणकर निवडणुकीच्या रणांगणातून बाहेर पडले तसं चित्र आहे. मात्र धैर्यशील मोहिते पाटील अजूनही नेटाने टिकून आहे. ते गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर तुतारी हाती घेतील अशी चर्चा होती, पण कालचा मुहूर्त टाळला तरी त्यांनी तुतारी हाती घेतली नाही. त्यामुळे त्यांची नक्की मानसिकता तुतारी हाती घेण्याची आहे का याबाबत प्रश्नचिन्ह आहे. तुतारी हाती घेण्यास जेवढा उशीर होईल तेवढी ही निवडणूक मोहिते पाटील यांना जड जाण्याची शक्यता आहे. कारण मोहिते पाटील रिंगणात असतील तर madha करमाळ्याचे शिंदे बंधू पाईक होऊन विरोधात उभे राहतील. फलटण, मानखटाव यामध्ये सुद्धा बेरजा करणं अवघड होईल. परंतु विश्वसनीय सूत्रांकडून समजतं की उद्या धैर्यशील मोहिते पाटील हे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करून किंवा राष्ट्रवादी काँग्रेसचा पाठिंबा घेऊन निवडणूक लढतील. पण आज तरी माढ्याचा तिढा अजूनही सुटलेला नाही. माणदेश माझासाठी संपादक लिंगराज साखरे, दहिवडी.